गणेशोत्सव काळात हद्दपार आरोपीवर पोलिसांची धडक कारवाई. इचलकरंजी. इचलकरंजी हद्दीत तिन्ही पोलीस ठाण्याच्या अखात्रित्या जवळपास एकशे शहाण्णव जणांना गणेशोत्सव काळात हद्दपार करण्यात आले होते, तर इतर बरेच जण आधीच हद्दपार आहेत. गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी शहर व परिसरातील पोलिसांनी विशेष नाकाबंदी व कोम्बिंग ऑपरेशन राबवून हद्दपार आरोपीवर कडक कारवाई केली. इचलकरंजी पोलीस ठाणे हद्दीत पवन सुरेश गवई, समरजित शिवाजी पाटील, संजय बापू तारदाय, ओमकार श्रीपती ढमनगे, जावेद मोहम्मद शरीफ पठाण व अर्जुन लक्ष्मण भोसले या आरोपीवर कारवाई करण्यात आली. शहापूर पोलीस ठाणे हद्दीत बायू उर्फ युवराज शिवाजी पाताडे व अल्ताफ मिरासो शेख यांच्यावरही कारवाई करण्यात आली. शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीत राज उर्फ चिन्या संजय सूर्यवंशी, हनुमंत आनंद अनिल दिंडे, अरबाज मोहम्मद हाजीब शेख, रोहन सुरेश गेजगे, शाहरुख जावेद जमादार, स्वप्नील संतोष फातले, आकाश अण्णाप्पा भिलगुडे व विपुल अप्पासो नाईक या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. गणेशोत्सव काळात पोलिसांची ही कारवाई गुन्हेगारावर चाप बसणारी ठरली असून नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.